महाराष्ट्राच्या राजकीय सामाजिक क्षितिजावरचा सतत लखना लखलखणारा हा तारा आज विझलेला आहे. मन सुन्न होणारी ही घटना आहे. प्रशासन असेल, विकास कामं असतील किंवा आपल्या पक्ष, मित्रपक्ष, त्याचे कार्यकर्ते असतील, त्या सगळ्यांवरतीच आज दुःखद आघात झालेला आहे. दादांचं हे असं अचानक जाणं हे वेदनादायी आहे. ही पोकळी कधीही न भरू शकणारी आहे. कुठल्या शब्दामध्ये आपलं दुःख हलकं करावं, खरं तर शब्दसुद्धा सुचत नाहीयेत अशी परिस्थिती ही अख्ख्या महाराष्ट्राची झालेली आहे. दादांसारखा एक ज्याच्या भोवती महाराष्ट्राचं राजकारण गेल्या पंधरा वीस वर्षापासून फिरत होतं, पुढचेही दहा पंधरा वर्ष महाराष्ट्राचं राजकारण ज्याच्या नावाच्या भोवती फिरणार होतं, असा व्यक्ती अचानकपणे निघून जाणं हे खरंच अतिशय वेदनादायी आहे, दुःखद आहे. अतिशय जड अंतःकरणाने स्वर्गीय दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करते.